नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे गुन्हेगारी क्षेत्रात खळबळ माजवणारी. पाहूया सविस्तर. नांदेड जिल्ह्यातील माहूर तालुक्यातील पापुलवाडी गावाजवळील नखेगाव शिवारात एका महिलेचे अर्धवट अवस्थेत जळालेले प्रेत आढळून आले असून या गंभीर प्रकरणामुळे नखेगाव भागासह माहूर तालुक्यात चांगलीच खळबळ उडाली आहे. माहूर तालुक्यातील पापुलवाडी गावाजवळ नखेगाव शिवारात एका ठिकाणी अर्धवट अवस्थेत जळालेले महिलेचे प्रेत आढळल्याची माहिती माहूर पोलिसांना मिळाली. सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवप्रसाद मुळे यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली आहे. त्यावेळी अनोळखी मयत महिलेचा गळा चिरल्याचे दिसून आले. माहूर पोलिसांनी सदर प्रेताचा पंचनामा केला. सदरील महिलेचे प्रेत हे कचरा टाकून जळाल्याचे स्पष्ट झाले आहे. माहूर पोलिसांनी सदर महिलेचे प्रेत शवविच्छेदन करण्यासाठी पाठवले असून या घटनेची माहिती मिळताच तात्काळ जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर खंडेराय धरणे, माहूरचे पोलीस उपअधीक्षक मळघणे, स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक उदयन खंडेराय यांनी घटनास्थळी भेट दिली असून सदर घटनेची माहिती घेतली आहे. घटनास्थळी अनोळखी मयत महिलेच्या हातात हिरव्या बांगड्या आणि पिवळ्या धातूच्या पाटल्या आहेत, तसेच तिच्या पायात जोडवे आहेत. या भागातील गावकरी मंडळींनी याबाबत माहिती मिळाल्यास माहूर पोलिसांना कळवण्याचे आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक मुळे यांनी केले आहे. या घटनेमुळे माहूर परिसरात एकच खळबळ उडाली असून या अज्ञात महिलेचा इतरत्र खून करून पुरावा नष्ट करण्यासाठी माहूर तालुक्यात मृतदेह जाळण्यात आला असावा अशी शंका वर्तवली जात आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी माहूर पोलिसांना तपासाच्या सूचना दिल्या आहेत. मयत महिलेच्या हातात बांगड्या व पायात जोडवे आहेत, पण ओळख पटण्यासारखा एकही पुरावा नसल्याने या अज्ञात महिलेच्या मारेकऱ्यांनाच तर शोध घेण्याचे आव्हान पोलिसापुढे आहे. पण मयत महिला कुठली आहे याचाही शोध लावण्यासाठी माहूर पोलिसांनी शक्ती खर्च करावी लागणार आहे. अज्ञात महिलेचा अर्धवट जळालेला मृतदेह सापडल्याने या परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. Bureau report, G K news, Mahur, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.